प्री प्रायमरी ते चौथीपर्यंतची शाळा सकाळी 9 नंतर भरवा, मुलांच्या स्वास्थ्यासाठी आरोग्य शिक्षण विभागाचे परिपत्रक जारी. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व माध्यमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावे, असे निर्देश शालेय विभागाने दिलेत. यामुळे आता चौथीपर्यंतच्या मुलांना आणि पालकांना दिलासा मिळालाय. बदलत्या जीवनशैलीमुळे सकाळची शाळा असेल तर मुलांची झोप पूर्ण होत नाही. त्यामुळे त्यांची शाळा उशिराने सुरू करण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा, अशी सूचना राज्यपालांनी नुकतीच केली होती. राज्यपालांच्या सूचनेला राज्यातील पालक, शिक्षक आणि अभ्यासकांकडून देखील पाठिंबा मिळाला होता. शिक्षण मंत्र्यांनीही तसे संकेत दिले होते. आता याची दखल शिक्षण विभागाने देखील घेतली आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या ज्या शाळांची पूर्व माध्यमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याची वेळ सकाळी 9 वाजेच्या अगोदरची आहे, त्या सर्व शाळांना पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याची वेळ बदलावी लागणार आहे. ज्या शाळांच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळांची वेळ अगदीच बदलणे शक्य नसेल, त्यांच्या अडचणी प्रकरण परत्वे संबंधित जिल्हाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवण्याची तजवीज करावी, असं स्पष्ट करण्यात आलंय. राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांपैकी काही शाळा, विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी 7 नंतर असल्याचं दिसून येत आहे. आधुनिक युगात बदललेली जीवनशैली, मनोरंजनाची विविध साधने, शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज, विविध कार्यक्रमांच्या अनुषंगाने वाजविले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणांमुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपत आहेत. सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही. त्याचबरोबर त्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसतोय. पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळची पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास व लवकर उठण्यास ते नकार देतात. सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची झोप पूर्ण न झाल्यामुळे ते दिवसभर आळसलेले देखील दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अभ्यासासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतोय, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अभ्यासावर देखील होतोय. मोसमी हवामान, विशेषतः हिवाळा आणि पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे, पावसाळ्यामुळे आणि थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्याचा त्रास देखील होतो, ते आजारी पडतात.
सकाळी मुलांना लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि आपल्या पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे पालकांची देखील ओढताण होताना दिसते. सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस वाहनांद्वारे नेताना रस्त्यावरील धोके व पाऊस यामुळेही बऱ्याच अडचणी निर्माण होताना दिसतात. त्यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शासकीय व निमशासकीय कार्यालयांच्या वेळा व शाळांच्या वेळा समांतर येणार नाही याची दक्षता घेणेही आवश्यक आहे. अन्यथा शहरी भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे, असे परिपत्रकात म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.